नमस्कार, Ribha's Kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज मी तुमच्यासाठी उन्हाळ्यामध्ये थंडावा देण्यासाठी कैरीचं सरबत घेऊन आलेली आहे. तर त्याची रेसिपी आपण सुरू करूया. पहिल्यांदा मी एक कैरी स्वच्छ धुवून घेतली आणि त्याचे साल पूर्णपणे काढून घेते. तर कैरीची साल का काढून घ्यायची, कारण ती छान अशी बारीक होत नाही मिक्सरमध्ये, त्यामुळे ती काढून घ्यायची आणि त्याचा तुरटपणासुद्धा त्याच्यामध्ये उतरतो. तर आता ही सालं काढून झाली आहेत आपली. तुम्ही बघू शकताय कशा पद्धतीनं मी त्याचे साल काढून घेतले आणि पूर्ण स्वच्छ अशी कैरी केली आहे. तर आता ही कैरी आपण चिरून घेऊया. छान छोटे छोटे चौकोनी तुकडे मी याचे करून घेणार आहे. तुकडे केल्याने काय होतं, पटकन हे मिक्सरला आपलं बारीक होऊन जातं. साईडची आधी मी चिरून घेते कारण आपल्याला सोपं जातं ते. अशा पद्धतीनं मी इथं कैरीचे तुकडे करून घेतलेले आहेत. चला तर मग आपण एक मिक्सचर जार घेऊयात आणि त्याच्यामध्ये कैरीचे केलेले तुकडे मी आता टाकले आणि घरच्याच कुंडीमध्ये उगवलेला पुदिना मी याच्यामध्ये घातला आहे. पुदिना अतिशय थंड असतो. थोडासा चाट मसाला आपल्याला चवीसाठी आणि काळं मीठ. काळं मीठ पचनक्रियेसाठी खूप चांगलं असतं. इथं मी पतंजलीचं काळं मीठ वापरलं आहे आणि 3 चमचे साखर. तुम्हाला जसं गोड हवं आहे हे मिक्सचर तसं तुम्ही ती साखर वाढवू किंवा कमी करू शकताय. तर हे छान असं मिक्सरला मी बारीक करून घेतलं आहे. ते मी आता एका बाउलमध्ये काढून घेते आहे. बाउल किंवा एका जारमध्ये सुद्धा काढून घेतलं तरी चालेल, कारण हे जे मी आता वाटण तयार केले हे साधारण 15 दिवस फ्रीजमध्ये छान राहतं आणि आपल्याला हवं तेव्हा ते पाण्यामध्ये मिक्स करून त्याचं सरबत आपण करू शकतोय. तर इथं आता मी एक ग्लास घेतला आहे. ग्लासच्या कडेला मी छान असं लिंबू लावून घेते, लिंबूचा रस, आणि ते लाल तिखट आणि मीठ याच्यामध्ये बुडवणार आहे. यानं काय होतं, जेव्हा आपण सरबताचा सिप घेतो, जेव्हा आपण सरबत पितो तेव्हा ते लाल तिखट मीठ याची चवसुद्धा आपल्याला जाते. तर अशा पद्धतीनं आणि ग्लास पण आपला सजवला जातो आणि ते खूप छानही दिसतंय. तर आता तुम्ही बघू शकताय इथं मी अशा पद्धतीनं लाल तिखट मीठ ग्लासच्या कडेला लावून घेतलं आहे. तर आता मी इथं प्रथम बर्फाचे तुकडे घालणार आहे. तर मी आईस क्यूब करण्यासाठी ठेवलेले होते. तर इथं पहिल्यांदा बर्फ घेतला आहे मी. नंतर जे आपण वाटण केलं आहे म्हणजे सरबतचं मिक्सचर जे करून ठेवलं आहे आपण, ते 2 चमचे यामध्ये घालणार आहे. ह्याची टेस्ट खूपच छान होते, तुम्ही एकदा ट्राय करून बघा. आणि सब्जा बी घेतले, सब्जा बीसुद्धा मी भिजवून ठेवलेले होतं. सब्जा बीमध्ये खूप थंडावा असतो. आणि 2 लिंबूचे तुकडे, लिंबूच्या तुकड्याने आपली उष्णता कमी होते. आणि थोडासा पुदिना.
तर याच्यामध्ये थोडीशी जिरेपूडसुद्धा मी घालते. हे कैरीचं सरबत तुम्ही स्प्राईट बरोबर किंवा पाण्याबरोबरसुद्धा बनवू शकताय. तर हा जर व्हिडिओ, सरबताची रेसिपी आवडली असेल तर नक्की ट्राय करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.